कुरुल ग्रामपंचायत. कुरुलची पाण्याची टाकी, सरकारी मराठी शाळा, तलाठी ऑफिस, छत्रपती शिवाजी महाराज चौक, bank of India, Brahmadev Dada Mane सहकारी बँक लिमिटेड सोलापूर, छत्रपती संभाजी महाराज चौक. पवन मेडिकल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. अंबाबाई मंदिर, वाणी गल्ली. हनुमान मंदिर कुरुल. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित मर्यादा सोलापूर. कुरुल बाजार, आठवडी बाजारमधील झाडे, होळी चौक, कृष्णाचे मंदिर, केचाई मंदिर.